रात्री कधीही मीठ खरेदी करू नये, हातात मीठ देणे योग्य आहे का जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. मीठ केवळ जेवणाची चवच वाढवत नाही तर अनेक प्रकारे मीठ वापरलं जातं. मिठाचा वापर स्वयंपाकघरापासून ते आपल्या जीवनातही विशेष आहे. मिठाचा वापर घराच्या स्वच्छतेपासून ते नकारात्मक ऊर्जा दूर करण्यापर्यंत सर्व गोष्टींसाठी केला जाऊ शकतो. याशिवाय मीठ घरातील गरिबीचे कारण बनू शकते. मिठाचा उपयोग राजाला गरीब आणि गरिबाचे राजामध्ये रूपांतर करण्यासाठी केला जाऊ शकतो. वास्तुशास्त्रात मिठाशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहे. या नियमांमध्ये मिठाचा योग्य वापर करण्यासाठी आणि मिठाशी संबंधित चुका टाळण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. जर तुम्ही विचार न करता बाजारातून मीठ विकत घेतल्यास किंवा कोणाला मीठ दिले तर वास्तुशास्त्रात तुमचे नुकसान होईल. तुम्हाला याविषयी माहिती असणे आवश्यक आहे. मिठाचे नियम जाणून घेऊया. मीठ कधी आणि कोणत्या वेळी खरेदी करावे? वास्तुशास्त्रानुसार मीठ खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जसे मीठ कोणत्या दिवशी खरेदी करावे, कोणत्या दिवशी मीठ खरेदी करणे टाळावे. नियमानुसार शुक्रवारी मीठ खरेदी केले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. तर शनिवारी मीठ खरेदी करण्यास मनाई आहे. याशिवाय दिवसाची कोणतीही वेळ असो, सूर्यास्तानंतर किंवा रात्री कधीही मीठ खरेदी करू नये. मीठ कधी देऊ नये. नियमानुसार रात्रीच्या वेळी मीठ कोणालाही देऊ नये. जर कोणी तुमच्याकडे मीठ मागायला आले तर तुम्ही त्यांना स्पष्ट नकार द्यावा. असे न केल्यास आणि रात्री मीठ दिल्याने तुमच्या घरात गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा वास करू शकते. याशिवाय माता लक्ष्मी देखील तुमच्यावर नाराज होऊ शकते. मिठाचे दान करणे किंवा हातात मीठ देणे योग्य आहे का? वास्तुशास्त्रात शुक्रवारी मिठाचे दान करणे शुभ मानले जाते, परंतु संध्याकाळी मीठ दान करू नये. हाताने मीठ देण्याबाबत शास्त्रात असेही सांगितले आहे की हातातून मीठ कधीही देऊ नये. असे म्हणतात की याच्या सहाय्याने तुम्ही केलेल्या परोपकाराचे फळ तुम्ही इतरांना सुपूर्द करता. या दिशेला मीठ ठेवू नये. वास्तुशास्त्राप्रमाणे मीठ स्वयंपाकघरातील दक्षिण दिशेला कधीही ठेवू नये. असे केल्यास कष्ट सहन करावे लागतात. घरामध्ये गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा राहू शकते.
मीठ कोठे ठेवणे योग्य? घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्ही मीठ लाल रंगाच्या कपड्यात बांधून ठेवू शकता. असे म्हणतात की यामुळे लक्ष्मीची विशेष कृपा होते. मिठाचा हा उपाय तुम्ही शुक्रवारी करू शकता. तुम्हाला फक्त लाल रंगाचे कापड घ्यायचे आहे, त्यात मीठ घालायचे आहे. कापड गाठीमध्ये बांधून स्वयंपाकघरात ठेवावे.